प्रलंबित शेतरस्ता केसेस तातडीने निकाली काढा. महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने चांदवड तहसीलदारांना निवेदनाद्वारे मागणी. शेतीमाल बाजारात पोहोचवण्याकरता तसेच पेरणी, आंतरमशागत, कापणी, मळणी या स्वरूपाची यंत्रसामग्री शेतीपर्यंत जाण्यासाठी, त्याचप्रमाणे सर्पदंश, वीज पडणे, आग लागणे या स्वरूपाच्या आपत्कालीन घटनांमुळे जीवितहानीचे वाढते धोके उद्भवत आहेत. त्याचबरोबर शेतकरी शेतीत वास्तव्यास असून शेतमाल बाजारपेठेत पोहोचवण्याबरोबरच विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना दळणवळणासाठी बारामाही दर्जेदार शेतरस्त्यांची आवश्यकता असून तहसील कार्यालयात प्रलंबित शेतरस्ता केसेस तातडीने निकाली काढा असे निवेदन महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या वतीने चांदवड तहसीलदार यांना देण्यात आले आहे.